नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी इतिहास विषयाचे प्रकरण क्रमांक 1 भारतीय उपखंड आणि इतिहास स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 1, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. इतिहास म्हणजे काय? उत्तर, मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी म्हणजे इतिहास होय. 2. मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कोठे करतो? जिथे जगण्याच्या साधनांची मुबलकता असते तिथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. 3. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते? उत्तर आहे, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने शिकारीवर अवलंबून राहावे लागते. 4. भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? हडप्पा संस्कृती ही भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती होय. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. मानवी समाज जीवन कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? उत्तर, मानवी समाज ज्या परिसरात राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यावर त्यांचे समाज जीवन अवलंबून असते. मानवी समाजाचा आहार, वेशभूषा, घरबांधणी, त्यांचे व्यवसाय या सर्व गोष्टी तेथील भौगोलिक परिस्थितीवर अवलंबून असतात. प्रश्न क्रमांक 2, आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात? आपण ज्या प्रदेशात राहतो तेथील पुढील अनेक गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात, जसे की 1. हवामान, 2. पर्जन्यमान, 3. शेतीतून मिळणारी उत्पादने, 4. वनस्पती, प्राणी, जमिनीतील खजिने इत्यादी. प्रश्न क्रमांक 3, भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात? उत्तर, अफगाणिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, भूतान, बांगलादेश व भारत हे देश मिळून तयार होणाऱ्या भूभागाला दक्षिण आशिया असे म्हणतात. दक्षिण आशियातील भारताचा विस्तार आणि त्याचे महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असेही म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 3, कारणे लिहा. इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. उत्तर, कारण मानवी समाज ज्या भौगोलिक प्रदेशात राहतो त्या प्रदेशाच्या वैशिष्ट्या आधारेच तेथील जीवनपद्धत आणि संस्कृती विकसित होत असते. पर्यावरणाचा ऱ्हास झाल्यास गावे, नगरे उजाड होतात. अशा रीतीने भौगोलिक परिस्थितीशी मानवी जीवनाचा घनिष्ठ संबंध आहे. म्हणून इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते.
2. लोकांना गाव सोडून जाणे भाग पडले. उत्तर, मानवी इतिहासाच्या वाटचालीत अनेकदा पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, परकीय आक्रमणे या व्यतिरिक्त अन्य काही भौगोलिक संकटे येतात. अशावेळी या प्रदेशातील लोकांना अन्नधान्याची आणि जगण्याच्या अन्य साधनांची कमतरता म्हणून त्या प्रदेशातील लोकांना आपले गाव सोडून जाणे भाग पडते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 4, डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करा. येथे तुम्हाला डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यातील फरक स्पष्ट करायला सांगितलेला आहे. 1. डोंगराळ प्रदेशातील लोकजीवन. 1. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन अधिक कष्टाचे असते. 2. मैदानी प्रदेशातील लोकजीवन. मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन त्या मानाने कमी कष्टाचे असते. 2. या प्रदेशात सुपीक शेतीचे प्रमाण कमी असते. मैदानी प्रदेशात सुपीक शेतजमीन मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असते. 3. सुपीक जमिनीअभावी या प्रदेशातील लोकांना तृणधान्य व भाज्या कमी प्रमाणात उपलब्ध होतात. तसेच मैदानी प्रदेशात विपुल सुपीक जमिनीमुळे मैदानी प्रदेशात तृणधान्य व भाज्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध असतात. अशा पद्धतीने येथे डोंगराळ प्रदेशातील लोकजीवन व मैदानी प्रदेशातील लोकजीवन यातील फरक मी येथे तुम्हाला स्पष्ट करून दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 5, पाठ्यपुस्तकातील भारत प्राकृतिक या नकाशाचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, येथे तुम्हाला पाठ्यपुस्तकातील नकाशाचे निरीक्षण करून काही प्रश्न विचारलेले आहे, त्यावर आधारित उत्तरे मी येथे तुम्हाला सांगणार आहे. प्रश्न क्रमांक 1, भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? भारताच्या उत्तरेकडे हिंदुकुश व हिमालय या पर्वतरांगा आहेत. 2. भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग कोणते? खुश्कीचे मार्ग व रेशीम मार्ग हे भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग आहेत. 3. गंगा, ब्रह्मपुत्रा या नद्यांचा संगम कोठे होतो? गंगा, ब्रह्मपुत्रा या नद्यांचा संगम बांगलादेशमध्ये होतो. 4. भारताच्या पूर्वेस कोणते बेट आहे? भारताच्या पूर्वेस अंदमान आणि निकोबार हे बेट आहे. 5. थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? थरचे वाळवंट भारताच्या पश्चिम दिशेला आहे. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथे संपलेला आहे. अशाच नवनवीन स्वाध्यायांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.